सोमवारी 8 एप्रिलला अमावस्या आहे. ही अमावस्या तिथी सोमवारी येत असल्याने ही सोमवती अमावस्या असणार आहे. याच दिवशी सूर्यग्रहणही असणार आहे. हे 2024 या वर्षातील पहिले सूर्यग्रहण असणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की हे सूर्यग्रहण कधी लागणार आहे, सूर्यग्रहणाची वेळ कोणती आहे, सूर्यग्रहण कोठे कोठे दिसणार आहे, भारतात सूर्यग्रहण दिसेल की नाही. सूर्यग्रहण ही एक खूप मोठी खगोलीय घटना आहे. ज्यावेळी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतात त्यावेळी सूर्यग्रहण होते. यावेळी जे सूर्यग्रहण असणार आहे ते पूर्ण सूर्यग्रहण असेल. सूर्यग्रहणामुळे सूर्य संपूर्ण झाकला जातो, म्हणून पृथ्वीवर दिवसा अंधार पडतो. हे सूर्यग्रहण हे 4 वर्षानंतर लागणार आहे. सूर्यग्रहणाचे ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्याही खूप महत्त्व आहे. सूर्यग्रहणाच्या वेळी काही कार्ये निषिद्ध मानली जातात, जसे सूर्यग्रहणाच्या वेळी जेवण करू नये, झोपू नये, देवपूजा करू नये, परंतु आपण भगवंतांचे नामस्मरण करू शकतो. गरोदर स्त्रियांनी भाजी चिरू नये, सुईचा आणि कात्रीचा वापर करू नये, तसेच सूर्यग्रहण पाहू नये. सूर्यग्रहणादरम्यान घराबाहेर पडू नये. सूर्यग्रहण संपले की त्यानंतर स्नान करून घराची स्वच्छता करावी आणि देवांनाही स्नान घालून देवघराची स्वच्छता करून देवपूजा करावी. घरात गंगेचे पाणी शिंपडावे. गंगेचे पाणी नसेल तर दुधात पाणी टाकून हे दूध पाणी घरात शिंपडावे. त्यानंतर आपल्या शक्तीप्रमाणे आणि इच्छेप्रमाणे दानधर्म करावा. चंद्रग्रहणात वेधकाळ हा 9 तास आधीपासून सुरू होतो, तर सूर्यग्रहणात 12 तास आधीपासूनच वेध लागतात. चला तर जाणून घेऊयात सूर्यग्रहणाची वेळ कोणती आहे आणि त्याचा वेधकाळ कधीपासून लागणार आहे ते. यावर्षी मराठी महिन्यातील सर्वात शेवटची तिथी म्हणजेच फाल्गुन महिन्याच्या अमावस्या तिथीला सूर्यग्रहण असणार आहे. हे ग्रहण 8 एप्रिलला सोमवारी असणार आहे, जे सोमवारी रात्री 9:12 लागणार असून ग्रहणाचा मोक्ष रात्री 2:22 होणार आहे. हे खग्रास सूर्यग्रहण असून भारतात हे ग्रहण दिसणार नाही. हे ग्रहण उत्तर आणि मध्य अमेरिका, कॅनडा, मेक्सिको इत्यादी ठिकाणी स्पष्ट दिसणार आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत सूर्यग्रहण असो की चंद्रग्रहण, दोघांचेही विशेष महत्त्व आहे. यावर्षी एकूण वर्षभरात 4 ग्रहण होणार आहेत. त्यात 2 सूर्यग्रहण असणार आहेत तर 2 चंद्रग्रहण असणार आहेत.
ग्रहण ही खगोलीय घटना असली तरी ज्योतिषशास्त्रात त्याचे खूप महत्त्व आहे. त्यानुसार या वर्षातील पहिले सूर्यग्रहण एप्रिल महिन्यात म्हणजेच चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला होत आहे. मात्र हे ग्रहण भारताऐवजी इतर देशांमध्ये दिसणार आहे. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसले तरीही ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहणाचा प्रभाव सर्वच राशींवर पडतो. प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूवर ग्रहणाचा प्रभाव पडतोच पडतो. त्यानुसार सूर्यग्रहण कधी आहे आणि कुठे आहे हे आता आपण लक्षात घेतलेच असेल. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.